खासदार nileshlanke यांनी आपल्या गावी आज दिव्यांगांसाठी भव्य अशी मार्गदर्शन कार्यशाळेचं आयोजन केलं होतं. रोजगार आणि व्यवसाय यासाठी विशेष मार्गदर्शन करण्यात आलं. नगर दक्षिण येथील दिव्यांग बांधव या कार्यक्रमामध्ये मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. सीबी कोरा ग्रामोद्योग संस्था, खादी ग्रामोद्योग आयोग, भारत सरकारचे सूक्ष्म लघु मंत्रालय आणि nileshlanke प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमानं सकाळी ठीक 10 वाजल्यापासून दिव्यांगांसाठी महारोजगार व्यवसाय मार्गदर्शन या कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यशाळेसाठी खासदार nileshlanke यांची प्रमुख उपस्थिती होती. तर सूक्ष्म लघु मध्यम मंत्रालयाचे खादी ग्रामोद्योग आयोगाचे प्रफुल्ल रहाणे, जिल्हा परिषदेचे समाज कल्याण विभागाचे समाज कल्याण अधिकारी देविदास कोकाटे, समाज कल्याण विभागाचे सहाय्यक आयुक्त प्रवीण कोर्टीकर हे उपस्थित राहून यांनी मार्गदर्शन केलं. तसेच जिल्हा विकास कौशल्याचे अधिकारी उकिरडे यांनी देखील उपस्थित राहून या ठिकाणी दिव्यांग बांधवांना मार्गदर्शन केलं. सरकारच्या असणाऱ्या विविध योजना, त्याचा मिळणारा लाभ आणि त्यासाठी कागदपत्रांची पूर्तता, तसेच वेगवेगळ्या विभागांमध्ये केली जाणारी सर्व कामं याबद्दलची सखोल माहिती या ठिकाणी दिव्यांग बांधवांना मिळाली. तसेच या ठिकाणी खासदार nileshlanke यांनी तयार केलेलं मॉडेल म्हणजेच स्वावलंबी दिव्यांग बांधव यासाठी ई वाहन तयार करून यात उसाचा चरखा बसवून त्या दिव्यांग बांधवाला स्वतःचा रोजगार कसा उपलब्ध करता येईल यासाठीची ही गाडी या ठिकाणी मॉडेल म्हणून दिव्यांग बांधवांना दाखवण्यात आली. स्वतः खासदार nileshlanke यांनी दिव्यांग बांधवांचे माहितीपर कागदपत्र भरून घेतले. तसेच दिव्यांग बांधवांना येणाऱ्या अडीअडचणी या थेट अधिकाऱ्यांसमोर मांडण्यासाठी दिव्यांग बांधवांना एक खुलं व्यासपीठ दिलं. त्यामुळे दिव्यांग बांधवांनी आपल्या अडचणी थेट त्या निगडीत असणाऱ्या अधिकाऱ्यांशी सांगितल्या, त्यामुळे त्यांना आता मोठी मदत होतीये. तसेच nileshlanke प्रतिष्ठान हे सदैव आपल्या सोबत आपल्या सर्व कामांमध्ये सहभागी असेल असंही त्यांनी सांगितलं. तर प्रतिष्ठानचे दिव्यांग विभागाचे सर्वेसर्वा सुनील करंजुले यांनी दिव्यांग बांधवांना आपण आपल्या सोबत 24 तास आहोत असं आश्वासन दिलं. त्यामुळे या दिव्यांग बांधवांमध्ये एक नवीन ऊर्जा आली आणि दिव्यांग बांधवांना योग्य ते मार्गदर्शन मिळालं. अत्यंत सुंदर आणि महत्त्वाचा असा हा कार्यक्रम हंगा या ठिकाणी संपन्न झाला. यावेळी उपस्थित अधिकारी आणि खासदार nileshlanke यांनी आपली मनोगत आणि मार्गदर्शन केलं. Bureau report, Newsmall18, Parner.
या मेळाव्याचं उद्दिष्ट एकच होतं की माझ्या दिव्यांग बांधवाला आपण शासकीय मदत मिळवून देण्यापेक्षा दिव्यांग बांधव हा स्वतःच्या पायावर उभा राहायला पाहिजे. आणि दिव्यांग तुम्ही पाहिला असेल, प्रत्येक कुटुंबातला एक दिव्यांग हा डिपेंड त्याचं आयुष्य काढत असतो, कोणावर तरी डिपेंड राहत असतो तो. पण आमची यामागं आमच्या दिव्यांग संघटनेची भूमिका एकच आहे की दिव्यांग हा डिपेंड न राहता दिव्यांग बांधव हा स्वतःच्या पायावर उभा राहायला पाहिजे आणि तो त्या कुटुंबाचा कुटुंब प्रमुख झाला पाहिजे, ही यामाग महत्त्वाची भूमिका आहे. त्यामुळे केंद्र सरकारच्या काही दिव्यांगांच्या बाबतीतल्या योजना असू किंवा राज्य सरकारच्या असू किंवा अनेक दिव्यांगांच्या बाबतीत काम करणारे महामंडळ असू, त्या सर्व अधिकाऱ्यांच्या एकत्रित आम्ही हा या ठिकाणी एक मार्गदर्शन शिबिराचं आयोजन केलं होतं. त्यामध्ये अनेक दिव्यांग बांधवांनी सहभाग नोंदवला.
त्यामध्ये प्रत्येक आमच्या अधिकाऱ्यांनी प्रत्येक विभागातील त्या त्या विभागातील सगळ्या योजनांची प्रामुख्याने माहिती दिली आणि त्यांनी आश्वासित सुद्धा केलं. काही तर विभागातील अधिकाऱ्यांनी तर आजच मंजुरीचं पत्र सुद्धा दिलं. म्हणजे अतिशय पॉझिटिव्हली सगळ्या अधिकाऱ्यांनी ही आज मांडणी केली आणि त्याचा निश्चित फायदा या माझ्या नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातील दिव्यांग बांधवांना होईल. ते तुम्ही पाहिलं असेल, हे मॉडेल इथं अतिशय चांगलं आहे, युनिक मॉडेल आहे. आमच्या साहेबांना सुद्धा पटलं ते. म्हणजे हे मॉडेल बनवलेलं आहे. यामध्ये पुढच्या बाजूला जी सीट आहे त्याच्या खाली डिकी बनवलेली आणि एकदा दिव्यांग व्हीलचेअरवरून त्या जर ड्रायव्हिंगच्या सीटवर बसवला तर त्याला खाली उतरायची सुद्धा आवश्यकता नाही. ते डोअर ओपन करायचं आणि त्या डोअर ओपन करून त्याने इकडे यायचं. हे पहा, हे ऊसाचं रस बनवायचं मशीन आहे, म्हणजे ऊसाचं रस या ठिकाणी तयार होणार असं मॉडेल आहे. या मॉडेलच्या माध्यमातून दिव्यांग हा स्वतःच्या पायावर उभा राहणार. कमीत कमी कुठल्या पण चौकात तो उन्हाळ्याचं गाडी लावू शकतो. असं झेरॉक्स मशीन सुद्धा आम्ही करणार. वेगवेगळ्या आता सांगितलं की यांनी निऱ्याचं सुद्धा काही मॉडेल तयार करणार आहे, उत्पादन करणार आहे. असे अनेक या माध्यमातून व्यावसायिक मदत करता येईल. कारण बऱ्याच वेळा दिव्यांगांना कोणी जागा देत नाही. आपण म्हणतो दिव्यांगांना एखादा स्टॉल दिला पाहिजे. अरे पण स्टॉल दिला पाहिजे, पण त्याला जागाच उपलब्ध होत नाही, त्या स्टॉलचा काही फायदाच होत नाही. अशी जर एखादी गाडी दिली तर तो कुठल्या पण चौकात नेऊन लावू शकतो. उद्या पानटपरी पण तयार करू शकतो. उद्या कुठलं पण एखाद्या कोर्टाच्या बाजूला, तहसीलच्या बाजूला गेला, साधी एक झेरॉक्स मशीन जरी ठेवली तर झेरॉक्स काढून त्याला 1000-500 रुपये रोज मिळणार आहे ना. आणि आता आम्ही याच्यात अजून चेंजेस करणार आहे. त्याला सौरच्या प्लेट टाकणार आहे वर. आता याला जे सप्लाय घ्यावा लागतो तो सप्लाय घेण्याची गरज नाही. अजून याच्यात आम्ही चेंजेस करणार आहे, अनेक चेंजेस. आता आम्ही चर्चा झाली आमची सविस्तरपणे. हा चेंजेस याच्यात करणार, याला वर सोलर पॅनल बसवणार आहे. असं त्या बाबतीत अधिकाऱ्यांना तर इतकं पॉझिटिव्हली ते पटलं. त्यांनी तर जो फॅब्रिकेशन करणार आहे, जे मॉडिफिकेशन करणार आहे गाडी, त्याला सुद्धा सांगितलं आपण लोन देऊ, तुम्ही तुमचं प्रपोजल तयार करा, अजून याच्यात काय काय चेंजेस करता येईल. हे मॉडेल होईल, हे नुसतं आपल्या जिल्ह्याचं नाही, हे देशाचं मॉडेल होईल. बरोबर आहे ना राणे साहेब? देशाचं मॉडेल होईल. इतकं असं चांगल्या पद्धतीचं मॉडेल. याच्यात अजून चेंजेस करण्याचा आमचा केंद्र सरकारच्या माध्यमातून अनेक योजना आहे. आमचा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की दिव्यांग जसा स्वतःच्या पायावर उभा राहायला पाहिजे. आज बेरोजगारीचा सगळ्यात महाभयंकर प्रश्न आहे. बेरोजगारांच्या बाबतीत सुद्धा आम्ही थोड्याच दिवसामध्ये एक व्यावसायिक मार्गदर्शन शिबिराच्या बाबतीत सुद्धा आमच्या काही अधिकाऱ्यांशी चर्चा झाली, मंत्री महोदयांशी पण भेटलो मी. प्रत्येक तालुक्यात एक उद्योग मार्गदर्शन शिबिर उभा करणार आहे. कारण आता नोकऱ्या राहिल्या नाही, कुठंतरी या फाईल एखाद्याच्या दारात घेऊन जायचं, नोकरी मिळत नाही, मिळाल्या तर टेम्पररी मिळतात. त्यापेक्षा व्यावसायिक त्याला मार्गदर्शन करून व्यावसायिक त्याला मदत जर मिळून दिली तर तो एक उद्योजक होणार आहे. कारण केंद्र सरकारच्या माध्यमातून कमीत कमी 350 ते 400 उद्योग आहे. त्या उद्योगांना 35, 40, 50% सुद्धा सूट आहे, काही उद्योगांना 60-70% सूट आहे. पण हे आपल्या ग्रामीण भागातील बेरोजगारांना याच्या माहिती नाही, त्यामुळे हे सगळे माहिती करून दिली पाहिजे. ही सगळ्यात महत्त्वाची भूमिका आहे. आणि जास्तीत जास्त उद्योग आपल्या बेरोजगारांना उद्योगामध्ये मार्गदर्शन करून एक उद्योजक बनवण्याचं काम भविष्यात करणार आहे.